नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, चालू आहे बघा म्हशी घालवाय आलोय आम्हाला. आणू हाय, बापू हाय, जरा इथं हरभरा ही हाय आडवा, त्यामुळे जरा अडचण लय आहे हो. इकडं ह्या साईडला हरभरा आहे, त्यामुळे रस्त्याने ए पोरांनो दमान दमान दमान. तुमचं काय चाललंय? झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? आज बघा दुःखद बातमा बातमी सकाळ सकाळची न्यूज बघितली, जेवत असतानाच न्यूज बघितली बघा. महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री अजितदादा हां अरे यांचं आज विमान अपघातात निधन झालं बघा. काय करायचं, दादांच्या भाषणात कायम डायलॉग असायचं, किती जरी माणूस दुःखी असला तर ते भाषण ऐकून माणूस हसून जायचा. राजकारणाचा विषय द्या सोडून, कोण कुठला आहे काय त्याचा विषय नाही, पण एक आ नेतृत्वच असं होतं, डेअरिंगबाज नेतृत्व, बोलण्यात दम होता. पण आज दुर्दैवानं पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. आपण आपण सुद्धा एक ना एक दिवस जाणारच आहे, पण कसं आहे त्यांचं ही होतं, वय होतं, अजून तरुण होतं, तारुण्य होतं, ती देवानं कुठं तर हिरावून घेतलं बघा. नशिबा पुढं शेवटी कुणाचंच काय चालत नाही, कोण किती जरी हे असला तर नशिबापुढं कुणाचं काय चालत नाही. त्यामुळं हाय तोपर्यंत मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझं सांगण्याचा काय प्रयत्न करत असतो, जोपर्यंत हाय तोपर्यंत मनसोक्त जगून घ्या. आपल्या जग आपल्या जगण्याचा दुसऱ्या कोणाला त्रास झाला नाही पाहिजे असं कायमस्वरूपी माणसानं जगलं पाहिजे. बरोबर आहे का सांगा? पोरं बघा इकडं मस्तपैकी सोडाय आली, मी पण हा इकडं. दादांना मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. कारण आजकालचं पहिलं माणसं जास्त दिवस जगत होती, पण आजकाल कसं झालंय, ॲक्सिडेंटचं प्रमाण भरपूर वाढलंय. त्यामुळं बघा कोणाचं जीवन कोण कुठला दिवस शेवटचा येईल हे सांगता येत नाही. बरोबर आहे का नाही? हारी हारी निघालो बघा म्हशी घालवून गेले म्हशी बघा त्या तळ्यावर गेली त्या साईडला. का नाही आणट्या आणतो म्हशी घालवल्या का? तू आंघोळ केली का बापराव? आंघोळ केली का? मातीत खेळायचं नाही बरं का आता. दोघं दोन बारक्या बारक्या काठ्या घेते ती आणि म्हशी घालवा येते ती. रोजच बरं का यांचं डेली सर्व्हिस आहे. पाक तळ्यावर जाते ती आणि तळ्यावर एकटीच येते ती. हा ना आणतो दीदीला अजून आणायला जायचं आहे बघा, शाळा सुटली.
शाळा सकाळची सुट्टी, ही बातमी कळायला कळायला सुट्टी दिली शाळेने. ती आणाय जायचं आहे दिदीला. ती वरची दोन शाळा आहेत, ती गाडीवाला आहे ती वरच्या शाळेत आहे तिकडं, त्यामुळे तिकडची काही सुट्टी दिली नाही आणि खालच्या शाळेला सुट्टी दिली आहे, त्यामुळे त्याचा आणावं जावं लागते मला. पण आमचं चालू आहे मसाला हे करायचं. अंटू साहेब, अय अंटू साहेब, अय नकट्यानं चला दमान चला. हरभरा खाल्ला का तुम्ही? हरभरा बघा कसा आला. हे आमच्या चुलत्याचा हरभरा आहे, एकदम जोरात आहे. काल मी पण खाल्ला होता, लय जोरात लागला होता. फॅन्स भेटायला ती त्यांनी पण खाल्ला होता. काय काय वाळा लागलाय, काय काय हिरवा आहे अजून. कोणाला खायचं असलं तर या, चुलत्याचं आहे म्हणजे आपलंच झालं, बरोबर आहे ना? कसा आलाय हरभरा बघा, जवळ जाऊ तुम्हाला. एक नंबर आलाय का नाही? जबरदस्त आहे. आणट्या तुला ऊन लागत नाही का? ऊन लागत नाही का तुला? हम्म. महाराष्ट्राच्या राजकारणातला आजचा हा काळा दिवस म्हटलं जाईल बघा मित्रांनो. तुमच्याकडे ऊन पडतंय का हो? लयच ऊन लागा लागलंय. संक्रांत झाली का ऊन वाढतंय. कसा घाम आलाय बघा, चाललं तरी घाम आलाय. इतकं ऊनच बेकार आहे बघा सूर्य इकडं. मसाला करून घ्यायचा आहे, पार्सल आज टाकायची होती, काय करायचं राहिली आज पण पार्सल टाकाय राहिली ती पण माग.
पॅकिंग करून दिलंय, लिहा स्टिकर टाका.
पण बघा चालू आहे इकडं कांदा चिरायचं. तिकडं दोन मावशा लावले त्या, लसूण खुरपाय चालू आहे पलीकडे साईडला. लसूण पण चांगला आलाय मित्रांनो आपला, एक नंबर झालाय खुरपा.
आलाय खुरपायचा होत आलाय.
ते लसूण खुरपा झालं का आळी खुरपायला थोडी.
ते वांगीन कांदे नाही दंड तसाच ते दंड पाक पाक करू द्या, तिथलं सगळं डांबा पाक करू द्या.
कुठले
ते
झाड राहते का?
घ्यायचे झाड घ्यायचे.
हम्म
ती झालं का इथली झाडं खुरपून इकडं काय लय तर नाही, पण इथं आहे.
हा मग तीच म्हणतोय, कांद्यात नाही एवढं तर का हाय
कांद्यात नाही, कांद्यात पण नाही. ती भाजी काढली का उकडून ताई?
तिकडे कांद्यात घरातल्या लसणा बसल्या.
तिकडं आहे की घेऊन आहे खुरपं मारून. किती वेळ लागायचा आता?
होय
बारा साडेबारा वाजले ते दोन वाजता
तुझं कधी व्हायचं कांदा?
कधी वयाचं बघा तुम्ही. कांदा बारका आहे तर कांदा कमी पडलं म्हणून शेजारनं आणलं तुम्ही.
कांदा चिरून कांद्याच ठिका संपलंय, शेजारच्यातनं आणलेलं कांदा बघा, जाऊन ठिका घेऊन यायला लागते मला पण. ठिका आणू का आपलं आलो किलोवरच
हम्म, कसं बी आहे
ठिकाच आणलेलं परवडते. दीदीचं कसं करायचं काय डोकं चालना माझं.
या जावा घेऊन उगा आपली पुरगी घरी उगाच रस्त्याला तिकडे वाट बघत बसवली.
गाडी गाडीला एकदा फोन करतो, जर सुटली खरं तर आपलं मग जाऊन येतो पहिल्यांदा. लाईट आली आणि गेली पण लाईट.
लाईट आज बुधवारचं काय खरं नसतं, आधीच लोड शेडिंग केलंय कसं.
किती किलो आणलं तो कांदा?
मी चार किलो कांदा आणले.
कसं किलो बघाय
पहिलं होतं ते बघून आता तुम्ही आणून बघा, मग देऊया त्याचे पैसे.
बार काय तर कांदा.
हाय तर पण आता आपली नड निघली त्याचं महत्व आहे.
हम्म.
मग मसाला अडत होता, तुम्ही आणायचा कधी पुन्हा चिरायचं कधी.
आमच्यात काय आणायचं करायचं म्हणलं का आम्हाला दिघंची आटपाडीला जावं लागतं या, लांब जायला लागतंय.
दहा बारा किलोमीटर लांब जायला लागतं.
मग तेव्हापर्यंत काम सगळं थांबून जातं या. मग इथं वस्तीवर होतं एक जण यात, ते आणलं काम चालू. आज मसाला केला जाय कशासाठी माहिती आहे? मसाला हाय घरात शिल्लक, पण आज मसाला केला म्हणजे चिंचणीला जायला अडचण नाही आपल्याला. पण ऑर्डर येते हो, ऑर्डर आल्या का पुन्हा चिंचणीच ना आलं का एक दोन दिवस माणूस कटाळून येते, यात्रेत नाही फिरून इकडं तिकडं चालून पुन्हा करू वाटत नाही. मग म्हणलं करा म्हणलं आज, आज करून पॅकिंग करून ठेवलं म्हणजे काय अडचण नाही. तुम्हाला पण कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर टाका, हाय भेटेल मसाला. परत थोडा एक दोन दिवस लेट थांबा, येतं जरा गावाकडून पार्सल यायचं म्हणल्यावर काय लोकांना काय वाटतं माहिती आहे का, लगेचच पार्सल आलं पहिलं, आज पैसे पाठवलं का उद्या आलं पाहिजे, परवा आलं पाहिजे, असं नाही. एक पाच सहा दिवस थांबावं लागते हो. शेवटी पाठवायचं आमचं काम. कोरिअरवाले जरी पोचला त्यांच्यापाशी तर लवकर तुम्हाला कॉल करत नाही ती, फोन करत नाही ती, मग ती उशीर होतोय. आज आमची राणी साहेब कशी झोपली आहे बघा, पायावर पाय टाकून, आहे का राणी नसते आमची, नकट नकट. तर चला मित्रांनो, चालू आहे आता. अंकिताला बघतो, त्या गाडीवाल्याला एकदा फोन लावतो शेवटचा, नसेल तर घेऊन येतो. चला भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.